नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवरात्र उपवास स्पेशल हेल्दी आणि पोटभरीचे असे आंबील बनवलेले आहे. तेलकट, तुपकट किंवा खिचडी थालीपीठ तेच तेच खाऊन जर कंटाळा आला असेल तर हे थालीपीठ सॉरी हे जे आंबील आहे हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. किंवा थालीपीठ आणि भगरीसोबतही हे आंबील पे पिण्यासाठी खूप छान असे लागते. तर याच्यावर छान अशी जिरेपूड ॲड करून घेतलेली आहे मी. आणि हे अतिशय हेल्दी असे आंबील आहे. शुगर लोकांसाठी किंवा डायबिटीससाठी हे खूप महत्त्वाचे आहे. काळं मीठ वापरलेलं आहे मी इथे. तर इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, पाच सहा हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून आणि देठ काढून घेतलेल्या आहेत. आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि याला छान असा मिक्सरवर मी वाटून घेणार आहे. याचा ठेचा बनवून घेणार आहे. इथे राजगिऱ्याचं पीठ वापरलेलं आहे मी. इथे दीड चमचा मी राजगिऱ्याचं पीठ वापरणार आहे. तुमच्याकडे कुठलंही उपवासाचं पीठ वापरलं तरी हरकत नाही. आणि यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून पहिल्यांदा याच्या गुठळ्या मोडून घेणार आहे. तर शुगरसाठी हे नक्की हेल्दी अशी रेसिपी आहे. किंवा रात्री जर तुम्हाला फराळ करायचा कंटाळा आला असेल तर हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सकाळीच बनवून जर फ्रीजमध्ये ठेवलं तर थंडगार आंबील अतिशय सुंदर लागते. थोडंसं अजून पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थितरित्या तर व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतले. आणि जो हिरवी मिरची आणि आल्याचा ठेचा आहे तो मी छान असा या पिठामध्ये म्हणजे हे जे पीठ कालवलेलं आहे त्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आणि थोडंसं मिक्सरच्या भांड्यात पाणी ॲड करून ते पण घालून घेतलेलं आहे. खोबऱ्याचा खीस एक चमचा घालून घेतलेला आहे आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता याला छान आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे. तर मीठ मिक्स झाल्यानंतर बघू शकता हे सारखं आपल्याला ढवळत राहायचं आहे जेणेकरून हे पीठ खाली लागू नये. जिरेपूड ॲड करून घेतलेले आहे आणि जिरेपूड मिक्स झाल्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे एक चमचा. तुमच्याकडे जार जाडसर जर कूट असेल तर तो नक्की ॲड करा, अधिकच छान लागते आंबील. आणि हे जे व्यवस्थितरित्या मिश्रण आहे हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान शिजवून घ्यायचं आहे. तर शिजल्यावर बघू शकता असे मोठमोठे बबल्स येतात. तर छान आपल्याला शिजल्याचा लगेचच कलर बदलतो. आणि जवळपास याला तीन ते चार मिनिट हे छान शिजवून घेतलेलं आहे पीठ मी. आणि हे शिजल्यानंतर बघू शकता एका इथे मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे जेणेकरून हे पीठ पटकन थंड व्हावे. आणि तुम्हाला असंही हे खायचं असेल नाश्त्यासाठी तर खूप सुंदर असा हा पदार्थ लागतो. यामध्ये साजूक तूप घालून तुम्ही नक्की हे जे पीठ आहे शिजवलेले ते मी तुम्ही नाश्त्यासाठी खाऊ शकता. तर इथे मी ताक घेतलेलं आहे, तर शक्यतो आंबट ताक वापरायचं आहे. तर इथे मी हे ताक घट्ट असल्यामुळे यामध्ये थंडगार असे पाणी ॲड करून घेणार आहे. तर याच्यामध्ये काळ्या मिठाचा वापर केलेला आहे. तुम्हाला नसेल चालत तर नॉर्मल मीठ घातलं तरी हरकत नाही. थोडीशी साखरेची चिमट ॲड करून घेतलेली आहे, अगदी थोडीशी घालायची आहे. आणि हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडीशी जिरेपूड ॲड केलेली आहे. तर बघू शकता याच्यामध्ये जे थंड झालेलं हे जे पीठ शिजवलेलं आहे ते मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर बघू शकता याच्यामध्ये मी पहिल्यांदा तीन चमचे हे जे पीठ आहे शिजवलेलं ते मी ॲड करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडंसं रवीच्या साहाय्याने घुसळून घेतलं तरी हरकत नाही. आणि तुम्हाला अजून पीठ, मला आंबील थोडीशी पातळ हवी होती म्हणून मी तीनच चमचे पीठ घातलं, तर तुम्ही चार चमचेही पीठ ॲड करू शकता. आणि तुम्हाला अगदीच एकजीव हवं असेल, तुम्हाला त्याच्यामध्ये थोडेसं आपण म्हणू शकतो पीठ ॲड केल्याचं जर नको असेल तर याला छान आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही थोडं रवीच्या साहाय्याने किंवा मिक्सरवर जरी फिरवलं तरी हरकत नाही किंवा नाही फिरवलं तरी हरकत नाही. तर फक्त दाखवण्यासाठी हे मी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. खूप एकजीव असे हे आंबील तयार होते. तर बघू शकता हलकेसे दोनच मिनिट यामध्ये मी ह्याला छान फिरवून घेतलेलं आहे. तर बघू शकता दाटसर असे हे आंबील आपले मस्त असे तयार झालेले आहे. तुम्हाला असे आवडत असेल तर असे करा. मी यामध्येच ॲड करून घेतलेलं आहे, दाखवण्यासाठी फक्त फिरवून दाखवले. तर बघू शकता किंवा पीठही अजून दोन चमचे ॲड केलं तरी हरकत नाही. हिरवी मिरचीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, खूप छान लागतात ते. आणि हे मिक्स करून थंडगार फ्रीजमध्ये ठेवून या बघू शकता काचेच्या ग्लासमध्ये जर हे पोटभर तुम्ही काचेच्या ग्लासमध्ये ठेवून जर हे पिलात तर नक्कीच हे पोटभरीचे ठरेल. तर उपवासाचा तेलकट न खाताय ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.